महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादीला बसणार फटका, भाजपाची झोप उडवणारा पोल. 2019 नंतर महाराष्ट्रातील राजकारण पूर्णपणे बदलून गेलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर भाजपाला लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळालं असं म्हटलं जात होतं. मात्र India today C voter survey झोप उडवताना दिसतोय, कारण एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊनही भाजपचं टेन्शन कमी झालेलं नाही. इंडिया टुडे सी वोटरने देशातील 543 लोकसभा मतदारसंघात जाऊन हे सर्वेक्षण केलंय. 1,49,092 सॅम्पल सर्वेक्षण करून निष्कर्ष काढण्यात आलाय. हे सर्वेक्षण 15 डिसेंबर ते 28 जानेवारी 2024 या कालावधीत करण्यात आलं. महाराष्ट्रातील कल महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतोय. मूड ऑफ the नेशनच्या पोलनुसार महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणूक झाली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होताना दिसतोय. लोकसभा निवडणूक झाल्यास महाविकास आघाडीला 26 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांना मिळून 14 जागा मिळू शकतात, तर काँग्रेस 12 जागा जिंकू शकते. म्हणजे महाविकास आघाडी राज्यात 26 जागा जिंकू शकते असा अंदाज मूड ऑफ the nation सर्वेमधून व्यक्त करण्यात आला आहे.